चालत असलेल्या ट्रेनमध्ये पैसे संपले किंवा अचानक पैशांची गरज भासली तर काय करायचं, ही समस्या अनेक प्रवाशांना भेडसावत होती. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सरकारने एक अनोखा प्रयोग केला असून तो यशस्वी ठरला आहे. भारतीय रेल्वेने पंचवटी एक्सप्रेसमध्ये देशातील पहिलं ऑनबोर्ड एटीएम यशस्वीरित्या बसवून एक ऐतिहासिक पाऊल उचललं आहे. मनमाड जंक्शन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई दरम्यान धावणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसच्या विशेष वातानुकूलित चेअर कार कोचमध्ये एटीएम मशीन बसवण्यात आलं आहे. हा एटीएम बँक ऑफ महाराष्ट्रने उपलब्ध करून दिला असून कोचच्या मागच्या बाजूस अस्थायी पॅन्ट्री स्पेसमध्ये खास क्युबिकल तयार करून बसवण्यात आला आहे. मशीनसाठी शटर डोअर, सीसीटीव्ही सुरक्षा प्रणालीसह विशेष संरचना आणि इलेक्ट्रिकल बदल करण्यात आले आहेत. हा एटीएम मनमाड रेल्वे वर्कशॉपमध्ये तयार करण्यात आला असून ट्रेनच्या वेगामुळे व हालचालीमुळे मशीन अडथळ्याविना चालू राहील यासाठी विशेष तंत्रज्ञानाचा वापरही करण्यात आला आहे. या प्रयोगाचं परीक्षण भारतीय रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली करण्यात आलं. परीक्षणादरम्यान काही वेळा सारा ते इगतपुरी या नेटवर्क नसलेल्या भागातून ट्रेन जात असताना सिग्नलमध्ये अडचणी आल्या, मात्र एकंदरीत यशस्वी निकाल मिळाल्याचं भुसावळचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक इती पांडे यांनी सांगितलं. या सुविधेमुळे विशेषतः खेड्यांतून किंवा दुर्गम भागातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. भविष्यात ही सेवा इतर गाड्यांमध्येही सुरू करण्याचा विचार रेल्वे प्रशासन करत आहे. लोकप्रियता आणि यश लक्षात घेता या सुविधेचा विस्तार करण्यात येईल. भारतीय रेल्वेच्या या उपक्रमामुळे चालत्या ट्रेनमध्येही एटीएम हे आता प्रत्यक्षात उतरलेले स्वप्न ठरत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.